नमस्कार, अंजना स्वाद जिभेवरचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोकणी ओला जवळा किंवा सुकट. ओला जवळा स्वच्छ धुवून पाणी नितळवून घेणे. दोन वाट्या ओला जवळा, दोन बारीक चिरलेले कांदे, दोन बारीक चिरलेली टोमॅटो, आपल्याला हवी तशी कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची. कढईमध्ये तीन पळ्या तेल घ्यायचे. आता बारीक चिरलेला कांदा टाकायचा. गुलाबी कलर येईपर्यंत परतवायचा. दीड चमच मीठ टाकायचं. एक चमच हळद टाकायची. दोन चमच लाल तिखट टाकायचं. चटपटीत स्वाद येण्यासाठी मी त्याच्यात थोडे कोकम टाकत आहे. कोकम व्यवस्थित भाजून घेणे. टोमॅटो टाकणे आणि ते पण व्यवस्थित परतून घेणे. मिरची टाकून घेणे. धुवून पाणी निचरवून ठेवलेला जवळा मी त्याच्यामध्ये टाकत आहे, तो पण चांगला परतवून घेत आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकत आहे. त्यानंतर दोन मिनिटं झाकण ठेवून शिजवून घेणे. तयार आहे कोकणचा सुप्रसिद्ध ओला जवळा किंवा सुकट. एकदा नक्की करून पहा. चला आता एका प्लेटमध्ये सर्विंग करूया. आपल्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अंजना स्वाद जिभेवरचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा. कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.